नमस्कार, SC अकॅडमीवर आपले स्वागत आहे. आज आपण इथं पाहणार आहोत पहिला चॅप्टर आहे अर्थशास्त्राचा मूलभूत संकल्पना. अर्थशास्त्र ही सामाजिक शास्त्राची महत्त्वाची शाखा आहे. म्हणूनच अर्थशास्त्र हे मानवाच्या आर्थिक वर्तणुकीचा अभ्यास करत असते. अर्थशास्त्रज्ञ P.A. Samuelson यांनी अर्थशास्त्र ही सामाजिक शास्त्राची साम्राज्ञी आहे असे म्हटलेले आहे. अर्थशास्त्राचा जनक कोणाला म्हटले जाते तर ॲडम स्मिथ हे एक अर्थशास्त्र तज्ज्ञ आहेत, त्यांना अर्थशास्त्राचे जनक असे देखील म्हटले जाते. त्यांचा वेल्थ ऑफ नेशन्स हा ग्रंथ 1776 मध्ये प्रकाशित हा केला गेलेला होता. त्यांच्यानुसार अर्थशास्त्र म्हणजे संपत्तीचा अभ्यास करणारे शास्त्र होय असे म्हटले जाते. अर्थव्यवस्थेतील वस्तू आणि सेवांचे उत्पादन, वितरण आणि वापराच्या पद्धती समजून घेण्यासाठी आर्थिक प्रक्रियांचे विश्लेषण करणारे सामाजिक शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. अर्थशास्त्र ही संपत्तीची उत्पत्ती, वापर आणि हस्तांतरांचे अभ्यास करणारी एक ज्ञानशाखा आहे. अर्थशास्त्रात एक असतं मायक्रो economics आणि एक असतं मॅक्रो economics. पहिलं पाहूयात आपण मायक्रो economics म्हणजे काय. तर micro economics is the branch of economics that concentrates on the behaviour and performance of the individual unit. Micro इकॉनॉमिक्समध्ये individual युनिटचा स्टडी हा केला जातो. Here the demand plays a key role in determining the quantity and the price of the products along with the price and quantity of related goods, म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी गुड्स आणि सबस्टिट्यूट प्रोडक्ट्स. ह्याच्यात मायक्रो इकॉनॉमिक्सचे एक्झाम्पल्स आहेत इंडिव्हिज्युअल डिमांड किंवा प्राइस ऑफ the products. म्हणजेच मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये इंडिव्हिज्युअल युनिटचा स्टडी हा केला जातो. तसं मॅक्रो economics म्हटलं तर it is branch of economics that concentrate on behavior and performance of aggregate variable and those issues which affect the whole economy. म्हणजे होल इकॉनॉमीचा यात स्टडी केला जातो. एक्झाम्पल आहे national income, unemployment, GDP, globalization, monetary policy. It helps in resolving the various problems of the economy. इकॉनॉमीचे सगळे प्रॉब्लेम्स मॅक्रो economics through resolve हे केले जातात. आता आपण इथे पाहूयात अर्थव्यवस्था म्हणजे काय, म्हणजे इकॉनॉमी म्हणजे काय. Economy is a system whereby goods are produced and exchanged. Without a variable economy, a state will collapse. अर्थव्यवस्था म्हणजे काय तर कुटुंब, व्यवसाय आणि शासन यांच्या उत्पन्न, खर्च, बचत व गुंतवणूक इत्यादींचे व्यवस्थापन करणारी व्यवस्था म्हणजेच इकॉनॉमी म्हणजेच अर्थव्यवस्था आहे. अर्थव्यवस्था म्हणजे एखादा प्रदेश, राज्य किंवा देश यामध्ये अस्तित्वात असणाऱ्या उत्पादन उपक्रमांची गोळाबेरीज होय, म्हणजेच त्याला आपण अर्थव्यवस्था किंवा इकॉनॉमी असे म्हणू शकतो. economics चे टाईप पाहूयात आपण इथं. पहिलं आहे आदेशात्मक अर्थव्यवस्था म्हणजेच कमांड इकॉनॉमी, सेकंड आहे बाजार अर्थव्यवस्था म्हणजेच मार्केट इकॉनॉमी आणि थर्ड आहे मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे मिक्स्ड इकॉनॉमी. आपण इथे पहिलं पाहूया आदेशात्मक अर्थव्यवस्था म्हणजेच कमांड इकॉनॉमी. अर्थव्यवस्थेत उत्पादन, किमती, गुंतवणूक या गोष्टी केंद्र सरकारद्वारे नियंत्रित या केल्या जातात. म्हणजेच आदेशात्मक अर्थव्यवस्थेत उत्पादन, किमती, गुंतवणूक हे केंद्र सरकारद्वारे नियंत्रित केले जातात. सेकंड आहे उत्पादनाची साधने सार्वजनिक मालकीचे असतात. तिसरं नियोजित अर्थव्यवस्था असते किंवा त्याला आदेशात्मक अर्थव्यवस्थेला नियोजित अर्थव्यवस्था असे म्हटले जाते आणि मुख्यतः समाजवादी देशात अशा प्रकारची अर्थव्यवस्था ही चालते. Example North Korea. म्हणजे आपण इथे बघू शकतो की आदेशात्मक अर्थव्यवस्था हे केंद्र सरकारद्वारे नियोजित केली जाते आणि ती सार्वजनिक मालकीचीही असते. त्याच्यानंतर सेकंड आहे बाजार अर्थव्यवस्था म्हणजेच मार्केट इकॉनॉमी. मार्केट इकॉनॉमीमध्ये उत्पादन, किमती आणि गुंतवणूक या गोष्टीवर सरकारचे नियंत्रण नसून बाजारातील मागणी तसेच नफा यांचे वर्चस्व हे असते. म्हणजे बाजार अर्थव्यवस्थेवर सरकारचे नियंत्रण हे बिलकुल नसते. सेकंड सेल्फ मॅनेज इकॉनॉमी असते म्हणजे स्वयंचलित अर्थव्यवस्था असते. तिसरं आहे फ्री मार्केट इकॉनॉमी म्हणजेच अनियोजित अर्थव्यवस्था. म्हणजे आपण इथे बघू शकतो की आदेशात्मक अर्थव्यवस्था ही केंद्र सरकारद्वारे नियंत्रित केली जाते आणि नियोजित अर्थव्यवस्था असते ती आणि सार्वजनिक मालकीची असते. तसे बाजार अर्थव्यवस्था ही सरकारद्वारे नियंत्रण केले जात नाही, ती स्वयंचलित अर्थव्यवस्था असते आणि अनियोजित अर्थव्यवस्था असते. तिसरं आहे मिश्र अर्थव्यवस्था. मिश्र अर्थव्यवस्था ही आदेशात्मक अर्थव्यवस्था आणि बाजार अर्थव्यवस्था यांचे गुणधर्म असते. भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र प्रकारची अर्थव्यवस्था आहे. त्यात public sector plus private sector हे इन्क्लूड असतात आणि त्या एकत्र मिळून आपली भारताची अर्थव्यवस्था ही बनते. या अर्थव्यवस्थेत खाजगी व सार्वजनिक अशा दोन्ही क्षेत्रांचे सहअस्तित्व हे आढळते आणि यामध्ये नफा व सामाजिक कल्याण यांचा समन्वय हा राखला जातो. यात मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये कोणकोणते देश येतात तर भारत, स्वीडन, UK यांची अर्थव्यवस्था ही मिक्स्ड इकॉनॉमीमध्ये येते.
क्षेत्रीय रचनेनुसार जे क्लासिफिकेशन आहे इकॉनॉमीचे ते आपण इथे बघणार आहोत. पहिलं आहे प्रायमरी सेक्टर, दुसरं द्वितीय सेक्टर म्हणजे सेकंडरी सेक्टर किंवा त्याला इंडस्ट्रियल सेक्टर किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असे देखील म्हटले जाते. तिसरं आहे तृतीय क्षेत्र किंवा सेवा क्षेत्र, टर्शियरी सेक्टर, चौथं चतुर्थ क्षेत्र आणि पाचवं आहे पंचम क्षेत्र. तर आपण पहिला पाहूयात प्राथमिक सेक्टर म्हणजे प्रायमरी सेक्टर. तर अर्थव्यवस्थेतील जे क्षेत्र जिथे नैसर्गिक संसाधनांना मूळ व्यवस्थेत मिळवले जाते, म्हणजेच उत्खनन म्हणा किंवा शेतीची कामे, पशुसंवर्धन, मत्स्यपालन इत्यादी या क्षेत्राला शेती व संबंधित उपक्रम क्षेत्र देखील म्हटले जाते. म्हणजे त्याला ॲग्रिकल्चर अँड अलाइड ॲक्टिव्हिटीज देखील प्रायमरी सेक्टरमध्ये इन्क्लूड होतात. म्हणजेच नैसर्गिक स्रोतापासून उत्पादने जे मिळते ते वने किंवा पशुपालन, खाणी, कृषी क्षेत्र आणि प्राथमिक सेक्टरचा GDP मध्ये 18% एवढा वाटा हा आहे. त्याच्यानंतर आहे द्वितीय क्षेत्र म्हणजे सेकंडरी सेक्टर. यामध्ये नैसर्गिक उत्पादनांचे रूपांतर इतर उत्पादनांमध्ये हे केले जाते. म्हणजेच अर्थव्यवस्थेतील असे क्षेत्र जे प्राथमिक क्षेत्रातील उत्पादनांचा आपल्या उपक्रमात कच्च्या मालाप्रमाणे वापर हा करतो त्याला आपण द्वितीय क्षेत्र असे म्हणतो. म्हणजे त्याच्या उदाहरणासाठी आपण बघू शकतो उपकरणे, रेल्वे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू, तसेच लोखंड, स्टील उद्योग, कापड उद्योग, वाहन, बिस्किट, केक इत्यादी उद्योगधंदे. आणि सेकंडरी सेक्टरमध्ये मॅन्युफॅक्चरिंगचे काम हे होते म्हणून त्याला आपण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असे देखील म्हणतो, म्हणजेच औद्योगिक क्षेत्र असे देखील त्याला आपण म्हणतो. आणि GDP मध्ये या सेक्टरचा वाटा 28% एवढा आहे. त्याच्यानंतर आहे तृतीय क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्र, टर्शियरी सेक्टर. तर या क्षेत्रात आर्थिक क्रिया या मोडल्या जातात ज्या प्रायमरी व सेकंडरी क्षेत्रातील आर्थिक क्रियांना पूरक ह्या असतात. या क्षेत्रात विविध प्रकारच्या सेवांचे उत्पादन हे केले जाते, जसे बँकिंग, विमा, शिक्षण, चिकित्सा, पर्यटन इत्यादी. या क्षेत्राला सेवा क्षेत्र म्हणून देखील ओळखले जाते. आणि ह्याच्यात अजून वाहतूक, हॉटेल, आरोग्य, शिक्षण आणि GDP मध्ये तृतीय सेक्टरचा वाटा हा 55% एवढा असतो. त्याच्यानंतर आहे चतुर्थ क्षेत्र म्हणजे फोर्थ सेक्टर. तो माहिती आधारित सेवांवर इन्क्लूड असतो, म्हणजे IT, research तसेच संशोधन, विज्ञान व उच्च तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, वैद्यकीय क्षेत्र, अभियांत्रिकी क्षेत्र, जैवतंत्रज्ञान इत्यादींचा त्यात समावेश होतो. चतुर्थ व्यवसायामुळे म्हणजे फोर्थ सेक्टरमुळे द्वितीय व तृतीय क्षेत्रातील व्यवसायांना वेग व सुलभताही प्राप्त होते, परंतु चतुर्थ व्यवसायाचे वितरण हे असमान आहे. त्याच्यानंतर आहे पंचम क्षेत्र म्हणजेच फिफ्थ. याच्यामध्ये 5 I include होतात. आय म्हणजे पहिला आय असतो इंटँजिबिलिटी म्हणजे सूक्ष्मता, नंतर इन्व्हेंटरी म्हणजेच पेरिशेबिलिटी, तिसरा आहे इनसेपरेबिलिटी म्हणजेच अविभाज्यता, त्याच्यानंतर इनकन्सिस्टन्सी म्हणजेच विसंगती आणि पाचवा आय आहे तो इन्व्हॉल्वमेंट म्हणजेच गुंतवणूक. पंचम क्षेत्र हे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीच्या आधारे सेवा, नवीन कल्पना, नवीन तंत्रज्ञान शोध इत्यादींचा त्यात हा समावेश होतो. या लेक्चरमध्ये आपण economics च्या मूलभूत संकल्पना ह्या पाहिलेल्या आहेत. तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नोट्स जर हवे असतील तर लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.